नमस्कार मित्रांनो, Arya Academy यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज व्हिडिओमध्ये आपण समाज कल्याण आयुक्तालय पुणे भरती 2025 पदा मित्रांनो गृहपाल आणि अधीक्षक प्रश्नपत्रिका संच क्रमांक 12 यामध्ये आपण सादर करणार आहोत. आणि आजचा जो विषय मित्रांनो, चालू घडामोडीचे आपण 30 प्रश्न या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तुम्ही जर चॅनल नवीन असाल तर चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया. प्रश्न पहिला असा आहे, देशात कोणत्या राज्यात क्षयरोगाचे सर्वाधिक रुग्ण आहेत? देशात कोणत्या राज्यामध्ये क्षयरोगाचे सर्वाधिक रुग्ण आहेत? प्रश्न हा पण खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे उत्तर प्रदेश राज्यामध्ये सर्वाधिक क्षयरोगाचे रुग्ण आहेत, हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दुसरा मित्रांनो, देशात क्षयरोगाचे 1 लाखाहून अधिक रुग्ण असणारे राज्य किती आहेत? देशात क्षयरोगाचे 1 लाखाहून अधिक रुग्ण असणारे राज्य किती आहेत? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे 6 राज्य आहेत, हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तिसरा मित्रांनो, संयुक्त महासभेने कोणते वर्ष आंतरराष्ट्रीय सहकारिता वर्ष म्हणून घोषित केलेले आहे? संयुक्त महासभेने कोणते वर्ष आंतरराष्ट्रीय सहकारिता वर्ष म्हणून घोषित केलेले आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे 2025 वर्ष संयुक्त महासभेने आंतरराष्ट्रीय सहकारिता वर्ष म्हणून घोषित केलेले आहे, हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौथा मित्रांनो, भारतीय अंतराळ संशोधन संस्थेचे नवे प्रमुख म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? भारतीय अंतराळ संशोधन संस्थेचे नवे प्रमुख म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे डॉक्टर व्ही नारायण यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे, हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 5 मित्रांनो, यंदाच्या प्रजासत्ताक दिनानिमित्त कोणत्या देशाचे राष्ट्रपती प्रमुख पाहुणे म्हणून येणार असल्याची चर्चा आहे? यंदाच्या प्रजासत्ताक दिनानिमित्त कोणत्या देशाचे राष्ट्रपती प्रमुख पाहुणे म्हणून येणार असल्याची चर्चा आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे इंडोनेशिया, हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 6 मित्रांनो, 13 मे 2025 रोजी निवृत्त होणारे सरन्यायाधीश संजीव खन्ना यांच्यानंतर सरन्यायाधीशपदी कोण विराजमान होणार आहे? 13 मे 2025 रोजी निवृत्त होणारे सरन्यायाधीश संजीव खन्ना यांच्यानंतर सरन्यायाधीशपदी कोण विराजमान होणार आहे? प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे भूषण गवई, हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 7 मित्रांनो, जगातील सर्वात शक्तिशाली हायड्रोजन ट्रेन कोणत्या देशाने विकसित केलेली आहे? जगातील सर्वात शक्तिशाली हायड्रोजन ट्रेन कोणत्या देशाने विकसित केलेली आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे भारत देशाने विकसित केलेली आहे, हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 8 मित्रांनो, विनय कुमार यांची कोणत्या राज्याच्या पोलीस महासंचालकपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे? विनय कुमार यांची कोणत्या राज्याच्या पोलीस महासंचालकपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे?
ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे बिहार राज्याचे महासंचालकपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 9 मित्रांनो, भारतीय रेल्वे हे जगातील सर्वात मोठे रेल्वे नेटवर्क आहे. भारतीय रेल्वे हे जगातील कितवे सर्वात मोठे नेटवर्क रेल्वे आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे चौथे आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 10 मित्रांनो, जंगलामध्ये लागलेल्या वणव्यामुळे चर्चेत असलेले लॉस अँजेलियस शहर हे अमेरिकेच्या कोणत्या राज्यामध्ये आहे? जगामध्ये लागलेल्या वणव्यामुळे चर्चेत असलेले लॉस अँजेलिस शहर हे अमेरिकेच्या कोणत्या राज्यामध्ये आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे कॅलिफोर्निया या राज्यामध्ये आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 11 मित्रांनो, यंदाच्या महाराष्ट्र राज्य अजिंक्यपद कुस्ती स्पर्धा अहिल्यानगरमधील कोणत्या मैदानावर होणार आहे? यंदाच्या महाराष्ट्र राज्य अजिंक्यपद कुस्ती स्पर्धा अहिल्यानगरमधील कोणत्या मैदानावर होणार आहे? प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे वाडिया पार्क मैदान हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 12 मित्रांनो, मागील 3 वर्षाच्या तुलनेत भारताचा बेरोजगाराचा दर सध्या कसा आहे? मागील 3 वर्षाच्या तुलनेत भारताचा बेरोजगाराचा दर आता सध्या कसा आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे वाढत आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 13 मित्रांनो, महाराष्ट्र विधानसभेच्या अध्यक्षपदी कोणाची निवड झालेली आहे? महाराष्ट्राच्या विधानसभेच्या अध्यक्षपदी कोणाची निवड झालेली आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे राहुल नार्वेकर यांची निवड झालेली आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 14 मित्रांनो, यावर्षी प्रवासी भारतीय पुरस्कार किती व्यक्तींना प्रदान करण्यात आलेला आहे? यावर्षी प्रवासी भारतीय पुरस्कार किती व्यक्तींना प्रदान करण्यात आलेला आहे? प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे 27 व्यक्तीला हा प्रदान करण्यात आलेला आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 15 मित्रांनो, भारताचे मुख्य निवडणूक आयुक्त कोण आहेत? भारताचे मुख्य निवडणूक आयुक्त कोण आहेत? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे संजीव कुमार हे सॉरी राजीव कुमार हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 16 मित्रांनो, कोणत्या महिला क्रिकेट खेळाडूने एका वर्षात सर्वाधिक शतक झळकवण्याचा विक्रम केलेला आहे? कोणत्या महिला क्रिकेट खेळाडूने एका वर्षामध्ये सर्वाधिक शतक झळकवण्याचा विक्रम केलेला आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे स्मृती मानधना हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 17 मित्रांनो, महाराष्ट्र राज्य कौशल्य विद्यापीठाला कोणाचे नाव देण्यात आलेले आहे? महाराष्ट्र राज्य कौशल्य विद्यापीठाला कोणाचे नाव देण्यात आलेले आहे?
ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे रतन टाटा यांचे नाव देण्यात आलेले आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 18 मित्रांनो, 37व्या राष्ट्रीय बेसबॉल स्पर्धेत सुवर्णपदक विजेता कोणता संघ ठरलेला आहे? 37व्या राष्ट्रीय बेसबॉल स्पर्धेमध्ये सुवर्णपदक विजेता कोणता संघ ठरलेला आहे? प्रश्न हा पण खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे महाराष्ट्र संघ हा विजेता ठरलेला आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 19 मित्रांनो, बांगलादेश क्रिकेट संघाने सलग कितव्यांदा अंडर 19 आशियाई क्रिकेट कप जिंकलेला आहे? बांगलादेश क्रिकेट संघाने सलग कितव्यांदा अंडर 19 आशियाई क्रिकेट कप हा जिंकलेला आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे 2 वेळेस हा अंडर 19 हा आशियाई कप जिंकलेला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 20 मित्रांनो, कोणत्या देशाने कर्करोगावर जगातील पहिली लस तयार केल्याचा दावा केलेला आहे? कोणत्या देशाने कर्करोगावर जगातील पहिली लस तयार केल्याचा दावा केलेला आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे रशिया. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 21 मित्रांनो, राजेंद्र मेघवार हे कोणत्या राज्याचे पहिले सॉरी कोणत्या देशाचे पहिले पोलीस अधिकारी बनलेले आहेत? राजेंद्र मेघवार हे कोणत्या देशाचे पहिले हिंदू पोलीस अधिकारी बनलेले आहेत? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे पाकिस्तानचे हे बनलेले आहेत. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 22 मित्रांनो, खालपैकी कोणत्या ठिकाणावरून ऊर्जावीर योजना सुरू करण्यात आलेली आहे? खालपैकी कोणत्या ठिकाणावरून ऊर्जावीर योजना ही सुरू करण्यात आलेली आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे विजयवाडा या ठिकाणाहून ऊर्जावीर योजना ही सुरू करण्यात आलेली आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 23 मित्रांनो, भारतात कोणत्या तारखेला विजय दिन साजरा करण्यात येतो? भारतामध्ये कोणत्या तारखेला विजय दिन साजरा करण्यात येतो? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे 16 डिसेंबर या दिवशी विजय दिन साजरा करण्यात येतो. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 24 मित्रांनो, मलबार नौदल सराव 2024 भारताने कोठे आयोजित केलेला आहे? मलबार नौदल सराव हा 2024 भारताने कोठे आयोजित केलेला आहे? प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे विशाखापट्टणम या ठिकाणी मलबार नौदल सराव हा 2024 येथे आयोजित केलेला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 25 मित्रांनो, आर अश्विन यांनी कोणत्या खेळातून निवृत्ती जाहीर केलेली आहे? आर अश्विन यांनी कोणत्या खेळातून निवृत्ती जाहीर केलेली आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे क्रिकेटमधून त्यांनी निवृत्ती जाहीर केलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 26 मित्रांनो, पोर्ट ब्लेअरचे नाव बदलून कोणते नाव देण्याची घोषणा केंद्र सरकारने केलेली आहे? पोर्ट ब्लेअरचे नाव बदलून कोणते नाव देण्याची घोषणा केंद्र सरकारने केलेली आहे?
ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे श्री विजयपुरम हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 27 मित्रांनो, खालपैकी कोणत्या राज्याने मुख्यमंत्री महिला सन्मान योजना सुरू करण्याची घोषणा केलेली आहे? खालपैकी कोणत्या राज्याने मुख्यमंत्री महिला सन्मान योजना सुरू करण्याची घोषणा केलेली आहे? प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे नवी दिल्ली या राज्याने मुख्यमंत्री महिला सन्मान योजना म्हणजे घोषणा केलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 28 मित्रांनो, BCCIच्या कार्यकारी सचिवपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? BCCIच्या कार्यकारी सचिवपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे देवजीत सोकिया. काय मित्रांनो? देवजीत सोकिया यांची BCCIच्या कार्यकारी सचिवपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 29 मित्रांनो, 34व्या व्यास पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आलेले आहे? 34व्या व्यास पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आलेले आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे सूर्यबाला यांना 34व्या व्यास पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 30 मित्रांनो, आंतरराष्ट्रीय भ्रष्टाचार विरोधी दिन कधी साजरा करण्यात येतो? आंतरराष्ट्रीय भ्रष्टाचार विरोधी दिन कधी साजरा करण्यात येतो? प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे 9 डिसेंबर या दिवशी आंतरराष्ट्रीय भ्रष्टाचार विरोधी दिन साजरा करण्यात येतो. हे आपलं योग्य आन्सर होईल. असे होते मित्रांनो 30 प्रश्न अत्यंत महत्त्वाचे, चालू घडामोडीचे, वारंवार परीक्षेला विचारले जाणारे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. भेटत पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.